नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala Akshay या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा दोस्त RJ Akshay आणि एका नव्या व्लॉगसोबत मी तुम्हाला भेटायला आलेलो आहे. गेला व्लॉग जो होता, जो आपला पश्चिम महाराष्ट्रामधला व्लॉग होता, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धुमधडाका हा सिनेमा रिलीज झालेला होता, ज्याचं शूटिंग पूर्णपणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेलं होतं आणि त्यापैकीच काही ठिकाणी जे शूट झालेलं होतं ती सगळी ठिकाणं मी तुम्हाला दाखवली होती. मोस्टली नरसोबावाडी आणि शिरोळ तालुक्यातली जी ठिकाणं होतं ती ठिकाणं मी तुम्हाला दाखवली होती. पण आता एका लय भारी ठिकाणी आहे जिथं या सिनेमाचं पण बरंचसं शूट झालेलं आहे. ॲक्च्युली जो व्लॉग होता लास्ट तो खूप चालला आणि बराच प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. खूप साऱ्या कमेंट पण तुम्ही केलेल्या आहेत आणि त्यातली एक युनिक कमेंट ही होती की धुमधडाका सिनेमा जिथं शूट झाला आहे त्यामधलं जे धनाजीराव वाकडे जे होते, वाकडोजी धने, त्यांचं जे घर होतं म्हणजे राहता बंगला होता, तो तुम्हाला खूप आवडला आहे आणि तो तुम्हाला बघायचा होता. आणि त्यासाठीच मी काय केलं की मी रिसर्च केला आणि मला समजलं की हा बंगला पन्हाळ्यामध्ये आहे. कोल्हापूरपासून अगदी 22 किलोमीटर अंतरावर हा बंगला आहे आणि आज मी तिथंच आलो आहे. खूप जणांची इच्छा होती की धनाजी राव वाकडेंचा बंगला आम्हाला दाखवा यार, असं प्रत्येकाने कमेंट केली होती. सो त्यासाठीच मी आज तो बंगला दाखवायसाठी हा व्लॉग करतोय. त्या बंगल्यामध्ये मी आज जाणार आहे आणि तिथलं बरंचसं शूटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. आधीचे पण रेफरन्सेस मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचप्रमाणे इथं गाणं पण शूट झालेलं होतं, धनाजीराव मुर्दाबाद, ते सुद्धा गाणं इथंच शूट झालेलं होतं, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग बघूया तो आपला बंगला. तर हा आहे तो बंगला आणि हे आहे ते गेट. या गेटमधूनच अशोक मामा एंट्री करतात आणि एंट्री करून आतमध्ये इथे बाग आहे ना, ही बाग, या बागेमध्ये शरद तळवलकर जे वाकडोजी धने, धनाजीराव वाकडे इथं पाणी देत असतात या गार्डनला आणि त्यावेळी मग अशोक मामा एंट्री करतात आणि मग त्यांचं कन्व्हर्सेशन सुरू होतं. या गेटच्या इकडून आता इथे रोड वगैरे आहे, पण इथं ते त्यावेळी गाणं शूट झालेलं होतं, धनाजीराव मुर्दाबाद, मालकीशाही मुर्दाबाद, इथं ते शूट करण्यात आलेलं होतं गाणं. महेश कोठारे सर आणि सगळी गँग घेऊन इकडे येतात आणि इथं डान्स एक होतो. वर इथं टेरेसवर निवेदिता सराफ मॅम आणि शरद तळवलकर सर उभे असतात आणि मग इथं ते गाणं शूट होतं. आता जिथं मी उभा आहे ना, एक्झॅक्टली अशोक मामा इथंच होतात आणि इथं येऊन शरद तळवलकर साहेब जे असतात तिकडे बागेला पाणी देत असतात आणि अशोक मामा एंट्री करून मग त्यांना सांगतात, ओ माळी बुवा, मालक कुठं आहेत? आणि मग त्यांचं जे कन्व्हर्सेशन सुरू होतं, फनी कन्व्हर्सेशन, चेन्नई, दिल्ली, कलकत्ता, मद्रास इथं ज्या काही फॅक्टऱ्या आहेत, हिऱ्याच्या खाणी आहेत, त्या कोणाच्या आहेत?
माझ्या आहेत, असं ते काही ते कन्व्हर्सेशन आहे ते इथं सुरू होतं आणि मग इथून ते आत जातात. तर भारी जागा आहे, म्हणजे अजूनही तसाच आहे बंगला. बऱ्याच लोकांना असं वाटलं होतं की बंगल्याचं शूटिंग दाखवा, कसा आहे बंगला वगैरे, पण बंगला अजून मेंटेन आहे आणि मस्त आहे. इथून अशी ही एंट्री आहे बंगल्याची. धुमधडाका सिनेमामध्ये अशोक मामा ज्यावेळी नाराज होतात, म्हणजे त्यांचा गैरसमज होतो आणि त्या बंगल्यातून महेश कोठारेंना सोडून वापस जायला निघतात मर्सिडीज घेऊन. त्यावेळी जो रोड दाखवण्यात आला ना तो चेसिंगचा सीन इकडे आहे. म्हणजे वाघबीळ नावाचं हे गाव आहे. पन्हाळ्यावरून खाली उतरताना हा छोटासा घाट आहे आणि या घाटामध्ये शूट करण्यात आलेलं होतं. या टेकड्यांवरून मग महेश कोठारे सर धावत धावत येतात आणि मग अशोक मामांना ते गाठतात आणि वापस मग शरद तळवलकर येऊन त्यांची समज काढतात आणि मग ते वापस बंगल्यात जातात. तो सीन इथं शूट झालाय. आजचं पन्हाळ्यामधलं जे वातावरण आहे ना ते खूप भारी आहे. म्हणजे पाऊस थोडा थोडा येतोय आणि हिल स्टेशन असल्यामुळं ना हे ठिकाण ना पावसाळ्यामध्ये लय भारी आहे. म्हणजे लय लोक आज इथं आलेले सुद्धा आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायला विसरलो की याच ठिकाणी अशोक मामांचा अजून एक सिनेमा शूट झाला आहे. त्या सिनेमामध्ये निशिगंधा वाड मॅम, निशिगंधा वाड ज्या आहेत त्या अशोक मामाच्या अपोजिट ॲज अ हिरोईन म्हणून होत्या. त्या सिनेमाचं नाव आहे प्रेमांकुर. त्यामध्ये होतं असं की अशोक मामा ऑफिसमध्ये काम करत असतात, खूप स्ट्रिक्ट असतात, कामावर त्यांचं खूप प्रेम असतं आणि त्यांना महिलेच्या गोष्टीमध्ये त्यांना पडायला वेळच नसतो, म्हणजे मुलींना ते जवळच करत नसतात. पण होतं असं की चुकून एका पार्टीमध्ये जातात, म्हणजे प्रशांत नामले सर त्यांचे मित्र असतात आणि ते त्यांना एका पार्टीमध्ये घेऊन जातात. तिथं ते खूप दारू पितात, म्हणजे चुकून त्यांना दारू पाजली जाते मित्रांकडून अशोक मामांना. आणि मग ते एका लग्नात जातात आणि त्या लग्नामध्ये निशिगंधा वाड मॅमसोबत ते दारूच्या नशेत लग्न करून टाकतात. आणि ॲक्च्युली होतं असं की निशिगंधा वाड मॅम ज्या असतात त्या कर्नाटकच्या असतात, कानडी असतात, त्यांना मराठी अजिबात येत नसतं. आणि सकाळी ज्यावेळी मग अशोक मामा उठतात झोपेतून त्यावेळी बाजूला निशिगंधा वाड मॅम दिसतात आणि मग तिथून पुढं जो काही सिनेमा भन्नाट पद्धतीनं मांडलेला आहे तो भारी आहे. प्रेमांकुर नावाचा जो सिनेमा आहे तो सुद्धा इथं शूट झाला आहे. म्हणजे एक गाणं आहे, त्या गाण्यामध्ये इथं शूट करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये हे दोघं पन्हाळ्यामध्ये इथं हनीमूनसाठी आलेले असतात आणि इथं आल्यानंतर मग त्यांचे काही सिक्वेन्स आहेत त्या गाण्याचे, ते इथं शूट केले. त्याचबरोबर पन्हाळ्याच्या बाजूला इथं मसाई पठार नावाचं एक पठार आहे आणि त्या पठारावर संजय लीला भन्साळी सरांचा पद्मावत हा सिनेमा शूट झाला आहे. रणवीर सिंग ज्यावेळी अलाउद्दीन खिलजी म्हणून येतो तिकडे रजपूतांना आव्हान देण्यासाठी आणि जिथं तळ ठोकून तो बसतो ना, ती जी जागा दाखवण्यात आली आहे ती ॲक्च्युली मसाई पठारावर शूट करण्यात आली आहे. पण झालं असं की त्या शूटिंगवेळी इकडे त्यांचा सगळा सेट लागलेला होता. ॲक्च्युली इथे यायच्या आधी पण तो सिनेमा तिकडे राजस्थानमध्ये शूट करण्यात आलेला होता. पण सिनेमामध्ये थोडी कॉन्ट्रोवर्सी झाली. म्हणजे करणी सेना जी होती ती सिनेमाला विरोध करत होती सिनेमाच्या नावावरून. आधी सिनेमाचं नाव पद्मावती होतं, नंतर पद्मावत केलं. तर त्यासाठी राजस्थानमधला जो काही त्यांचा सेट होता तो करणी सेना यांच्याकडून जाळण्यात आला. मग सिनेमाचं शूटिंग कोल्हापूरमध्ये मसाई पठारावर शिफ्ट करण्यात आलं. इथं सेट लावण्यात आला, लाखो करोडो रुपये खर्च करून तो सेट लावला. पण रात्री तो सेट मसाई पठारावर सुद्धा येऊन लोकांनी जाळला आणि मग पुढचं शूटिंग इथून पण शिफ्ट करण्यात आलं. पण ते पद्मावत मूवीचं रणवीर सिंगवालं शूट इथंच मसाई पठारावर झालेलं आहे. एकदमच अचानक इकडे पाऊस आला, त्याच्यामुळं वातावरण सगळं चेंज झालं. म्हणजे पन्हाळा हा हिल स्टेशन असल्यामुळं एकदमच अचानक पाऊस आला आणि इतकं वातावरण अप्रतिम झालं ना इथलं, माइंड ब्लोईंग. खूप मजा आली मला इथे येऊन. म्हणजे एकतर धनाजीराव वाकडेंचा बंगलासुद्धा पाहायला मिळाला आणि हे नयनरम्य वातावरणसुद्धा अनुभवता आलं. या दिवसामध्ये इथे येण्यामध्ये लय मजा आहे. जर तुम्ही कधी आलात तर पन्हाळागड तर एक्सप्लोअर कराच, हिल स्टेशन पण सगळं एक्सप्लोअर कराच, पण तो बंगला जो आहे धनाजीराव वाकडेंचा तो पण नक्की पहा. तिकडे फोटो काढा आणि मला टॅगसुद्धा करू शकता. RJ अक्की हे माझं इंस्टाग्रामचं पेज आहे, तिकडे सुद्धा जाऊन मला फॉलो करा. फेसबुकवर सुद्धा RJ Akshay नावाचं माझं पेज आहे, तिकडेही फॉलो करू शकता. आणि असेच मस्त व्लॉग पाहण्यासाठी माझं Bulletwala Akshay हे जे काही यूट्यूब चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत शेअर करा. 1 लाख व्ह्यूज या व्हिडिओला आले पाहिजेत. लास्टचा जो व्हिडिओ होता त्याला 30,000पर्यंत तुम्ही पोचवलेला आहे. या व्हिडिओला 1 लाख व्ह्यूज हवेत आणि खूप सारे सबस्क्रायबरसुद्धा पाहिजेत. सो शेअर करा पटापट आणि पुढच्या व्लॉगसाठी वाट बघत राहा. मी तुमचा दोस्त RJ Akshay sign off करतो आणि परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Tata, bye bye, take care.